मनपा जप्ती पथकाची विविध ठिकाणी मालमत्ता कर वसुलीसाठी कारवाई, धनादेश मिळाल्याने कारवाया स्थगित. धुळे शहरातील फुलवाला चौक येथील चाणक्य डेव्हलपर्स यांच्याकडे 5 लाखाहून अधिक थकबाकी असल्याने आज जप्ती पथकाकडून कारवाईसाठी गेले असता या ठिकाणी चाणक्य डेव्हलपर्स यांच्याकडून धनादेश देण्यात आला, त्यामुळे सदर कारवाई स्थगित करण्यात आली. तसेच धुळे शहरातील आकाश ट्रेडर्स यांच्याकडे देखील 1 लाखाहून अधिक थकबाकी असल्याने सदर जप्ती पथक कारवाईसाठी गेले असता या ठिकाणी देखील मालकाकडून धनादेश दिल्याने कारवाई स्थगित करण्यात आली. यापुढे देखील मनपा प्रशासनाच्या वतीने आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये या ठिकाणी कारवाईचा धडाका सुरूच असून मालमत्ता कर थकबाकीदारांना वारंवार नोटिसा देऊन देखील कर भरणा करत नसल्याने सदर कारवाया करण्यात येत आहेत. तर याबाबत मनपा प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर आपला कर भरावा, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल व आपली मालमत्ता सील करण्यात येईल, असा इशारा मनपा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. सदरची कारवाई प्रसंगी या ठिकाणी जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक अनिल सुडके, निरीक्षक किशोर बागुल, पंकज मोरे, सचिन पवार, अशोक मंगेडकर आदी सर्व पथक या ठिकाणी उपस्थित होते.
सह बऱ्याच मालमत्ता धारकांनी मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी 13 जप्ती पथके तयार केली असून या अनुषंगाने आज दिनांक 17/1/2025 रोजी गल्ली नंबर 4 फुलवाला चौक येथील चाणक्य डेव्हलपर्स येथील त्यांच्याकडे 5,21,000 रुपये 995 रुपये थकबाकी असल्याने कारवाईसाठी आलो असता त्यांनी सदरचे धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आलेली आहे. तसेच देवपूर विभागातील चावरा स्कूल यांच्याकडून 5 लाख रुपयाचा धनादेश प्राप्त झालेला आहे. तरी धुळे शहरातील सर्व मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. शिरीष जाधव, निरीक्षक किशोर बागुल, निरीक्षक अनिल सुडके, सचिन पवार, अशोक मंगेडकर, पंकज मोरे आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.